श्री स्वामी समर्थ मित्रांनो, वास्तुदोष दूर करून घरात सुख समृद्धी येण्यासाठी उपाय. घरामध्ये ठेवलेल्या प्रत्येक वस्तूमध्ये ऊर्जा असते. याचा घरातील सदस्यावर सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही प्रकारे परिणाम होतो. आपल्या काही चुकांमुळे घरामध्ये वास्तुदोष आढळतो. या वास्तुदोषामुळे घरात नेहमी वाद, भांडणे आणि कलह राहतो. आर्थिक समस्या घरात राहतात. वास्तुदोषामुळे घरात भांडणे किंवा कुटुंबातील सदस्य आजारी राहतात. वास्तूचे काही उपाय केल्याने घरातील संकटे दूर होतात. असं केल्याने घरात सुखशांती नांदते. वास्तूशी संबंधित या उपायांबद्दल आपण जाणून घेऊया. एक, वास्तुदोषाच्या समस्येपासून मुक्ती मिळवण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजावर काही उपाय करावेत. घराची वास्तू बरोबर ठेवण्यासाठी किंवा शुद्ध ठेवण्यासाठी दररोज सकाळी घराच्या मंदिरात धूप जाळावी. दोन, थोड्या पाण्यात हळद मिसळा आणि हे पाणी घराच्या मुख्य दरवाजावर शिंपडा. यानंतर दरवाजाच्या दोन्ही बाजूंनी स्वच्छ पाणी प्रवाहित करा. असं केल्याने घरातील नकारात्मक शक्तींचा प्रभाव कमी होतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा संचारते. तीन, मुख्य दरवाजावर हळदीचे पाणी शिंपडल्याने वास्तुदोष दूर होतात. घर नेहमी स्वच्छ ठेवा. ज्या घरात अस्वच्छता असते त्या घरात देवी लक्ष्मी कधीच राहत नाही. देवी लक्ष्मीचा कायमचं अस्तित्व आपल्या घरामध्ये राहण्यासाठी घर आपलं खूप स्वच्छ आणि साफसुथरं असायला हवं. चार, घरामध्ये वारंवार भांडणे होत असतील तर रात्री झोपण्यापूर्वी पितळी भांड्यात कापूर जाळून संपूर्ण घराला दाखवा. कापुराच्या या उपायाने घरगुती संकटे नष्ट होतात आणि घरात शांती राहते. पाच, पती पत्नीमध्ये भांडण होत असेल तर रात्री झोपताना उशीखाली कापूर ठेवा आणि सकाळी जाळून टाका. यानंतर त्याची राख वाहत्या पाण्यात वाहून द्या. हा उपाय केल्याने शांती राहते आणि पती पत्नीमध्ये प्रेम वाढते. सहा, घरातील कलह दूर करण्यासाठी घर मालकाने पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. घराजवळ पिंपळाचे रोप लावून त्याची सतत काळजी घेतली पाहिजे. यामुळे घरातील सदस्यावर देवी देवतांची कृपा राहते. सात, वास्तूमध्ये घराच्या प्रत्येक कोपऱ्याला महत्त्व आहे. व्यक्तीच्या आयुष्यात कधीकधी अशा अडचणी येतात ज्यातून बाहेर पडणे अशक्य वाटते. कधीकधी घरातील वास्तुदोषामुळेही असे होते. वास्तुशास्त्रात असे अनेक उपाय सांगितले आहेत ज्याचा अवलंब केल्याने जीवनात सुखसमृद्धी येऊ शकते. वास्तुशास्त्रामध्ये घराच्या प्रत्येक कोपऱ्याला आणि घरात ठेवलेल्या प्रत्येक वस्तूला विशेष महत्त्व आहे. घराचे मुख्य द्वार दक्षिणमुखी नसावे. यावर पर्याय नसल्यास दाराच्या अगदी समोर मोठा आरसा लावा, ज्याने नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करू शकणार नाही. आठ. घराच्या मुख्यद्वारावर स्वस्तिक किंवा ओम अशी आकृती लावावी. हे चिन्ह शुभचिन्ह आहेत. या शुभचिन्हांमुळे घरामध्ये नकारात्मक शक्तीचा प्रवेश होत नाही. नऊ. घराच्या पूर्व उत्तर दिशेत पाण्याचे कलश ठेवावेत. दहा. घराच्या खिडक्या आणि दारं अशा ठिकाणी असावेत की सूर्यप्रकाश अधिक ते अधिक वेळेपर्यंत घरात येत राहावा, ज्याने घरातील लोक आजारी पडत नाहीत. अकरा. भांडण आणि वाद विवादापासून वाचण्यासाठी ड्रॉइंग रूममध्ये फुलांचा गुलदस्ता ठेवावा. बारा. स्वयंपाकघरात कधीही देवघर नसावं. तेरा. बेडरूममध्ये देवाचे कॅलेंडर किंवा फोटो लावू नये किंवा धार्मिक आस्थेने जुळलेली कोणतीही वस्तू शयनकक्षात ठेवू नये. चौदा. घरात प्रसाधनगृहाजवळ देवघर नसावे. पंधरा. घरातील मुख्य पुरुषाचे शयनकक्ष दक्षिण पश्चिम दिशेत असावे. सोळा. घरात शिरल्याबरोबर लगेच शौचालय नसावे, कारण बाथरूम, शौचालय यामध्ये सर्वात जास्त नकारात्मक शक्तीचा वावर असतो. सतरा. जर तुमच्या घरात बऱ्याच दिवसापासून कोणी आजारी पडत असेल तर पलंगाजवळ काचेच्या बाटलीत मीठ ठेवा आणि महिन्याभरात ते बदलत राहा. जी व्यक्ती निरोगी होईपर्यंत हा उपाय करा. हा उपाय केल्यास आजारी व्यक्ती लवकर बरी होईल. अनेकांना यामुळे अनुभव आला आहे. अठरा.
जर आपल्या घरात छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडण होत असतील, ज्यामुळे आजूबाजूला नकारात्मक ऊर्जा असेल, तर घर मिठाच्या पाण्याने पुसावे. पुसण्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. यामुळे आपल्या घरात प्रेम वाढतं. आपण दररोज हा उपाय करू शकता, परंतु जर रोज शक्य नसेल तर तुम्ही मंगळवारी हा उपाय नक्कीच करा. एकोणीस. वास्तुशास्त्रानुसार मीठ ठेवलेले पात्र स्टीलचे किंवा लोखंडाचे नसावे. मीठ ठेवलेले पात्र कोणत्याही धातूचे नसावे. एका काचेच्या भांड्यात मीठ ठेवल्याने घरात सुखशांती नांदते, तसेच घरात आर्थिक अडचण उद्भवत नाही. वीस. प्रत्येक व्यक्तीला आपल्या आयुष्यात आनंद आणि शांती हवी असते, परंतु कधीकधी वास्तुदोषामुळे घरात नकारात्मक ऊर्जा अशांततेचे कारण बनते. त्यापासून मुक्त होण्यासाठी घराच्या कोपऱ्यात खडे मीठ ठेवा. काही दिवस हा उपाय केल्यावर आपल्याला त्याचा परिणाम दिसेल. घरात सकारात्मक ऊर्जा असल्यामुळे कुटुंबात आनंद आणि शांती कायम राहील. व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, तसेच बेल आयकॉन देखील प्रेस करा व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.